शाहूवाडी तालुक्यातील डोणोली येथे नागपूर रत्नागिरी चौपदरी महामार्गाचे काम आज काही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी मोबदला न मिळाल्यामुळे बंद पाडण्याचा प्रयत्न केला. अभिजित जानकर, निवास शेळके, रामचंद्र शेळके, विष्णू शेळके, सुहास शेळके, विश्वास शेळके, अर्जुन शेळके, सुरेश शेळके यांना रत्नागिरी नागपूर महामार्ग भूसंपादन आणि पंचवीस वर्षापूर्वी वारणा उजवा कालवा प्रकल्पग्रस्ताचाही मोबदला मिळाला नाही. त्यामुळे या संतप्त शेतकऱ्यांनी आज महामार्ग रस्त्याचे काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु पुन्हा पोलीस बंदोबस्तामध्ये हे काम सुरू झाले. तणाव लक्षात घेता पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील आणि पोलीस निरीक्षक अभिजित पाटील यांनी बंदोबस्त ठेवला होता. बेबेनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.